सोलापूर येथून काँग्रेस नेत्या प्रणिती शिंदे यांची शाब्दिक तोफ कडाडली आहे, ज्यात खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांनी राम मंदिर प्राणप्रतिष्ठेचं राजकारण करण्याचा आरोप प्रणिती शिंदे यांनी लावलाय. हिंदू संस्कृतीतील सर्वेसर्वा चार शंकराचार्य यांनी विरोध केलेला असून सुद्धा याचं आयोजन म्हणजे PM मोदींना येत्या काळात अपशकुन ठरेल असं ठाम वक्तव्य प्रणिती शिंदे यांनी केलंय.
चारी जण हे सर्वधर्म समभावचे प्रतीक, वेगवेगळ्या धर्माचे आणि जातीचे, तरी ह्या मातृभूमीसाठी बलिदान देणारे हे चार, ज्याच्यासाठी आपलं गाव, आपलं शहर हे नामवंत आहे. आणि आपल्या सोलापूरला पूर्ण देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या आधी ह्या ठिकाणी स्वातंत्र्य मिळण्याचं कार्य सुरू झालं. आणि इथे बलिदान चौक असेल, चार हुतात्म्यांचं स्थान असेल, अनेक असे वेगवेगळे ठिकाण आहेत जिथून ही जी चळवळ आहे ती गाजली. आज ह्या चार हुतात्म्यांना आम्ही अभिवादन करतो आणि श्रद्धांजली अर्पित करतो. आणि हेच प्रतीक आता ह्या देशामध्ये खूप महत्त्वाचं आहे, कारण का ह्या मातृभूमीनी कधी कोणात भेदभाव केला नाही आहे. या मातृभूमीसाठी अनेकांनी जे बलिदान दिलं त्यांचा रक्ताचं कधी जात पात आणि जमात नव्हते. आणि हे ह्या काळात ह्या देशात आज खूप महत्त्वाचं आहे. धर्माच्या पलीकडे जाऊन, जातीच्या पलीकडे जाऊन आपण सगळे एकत्रित आहोत आणि ह्या देशाला अखंड ठेवण्यात आपला सगळ्यांचा सिंहाचा वाटा राहिला पाहिजे आणि असणार आहे. हे ह्या ठिकाणी आज आपण सगळ्यांनी आठवण झाली पाहिजे आणि आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण ह्या देशासाठी, मातृभूमीसाठी काम करत आहोत. ते करताना आपल्याकडून जर कोणतेही तोडीचं राजकारण झालं किंवा जातपात आणि धर्माच्या नावावर आपण समाजाला जर तोडण्याचा प्रयत्न केला तर तो आपल्या हातून घडणारा सर्वात मोठा पाप. ते अपेक्षित होतं, कारण का हे सगळंच त्यांच्या बाजूने चालणारं आहे. कितीही चुकीचं असलं तरी हे सरकार ह्याच पद्धतीत चालणार आहे. म्हणून पुढे लोकशाहीचं सर्वात मोठं प्रतीक मतदान, ते पण होऊ देतील का नाही ही मनात शंका. नाही, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच वाढतात, पण जेव्हा लोकांना गरज असते तेव्हा त्यांचे दौरे वाढत नाहीत. ही शोकांतिका आहे आणि हे लोकांना कळून चुकायला पाहिजे. आणि अर्थात आता ते जिथे जातील तिथे धर्म जातपातच करतील. तुम्ही बघितलं काल चारी शंकराचार्यांनी ते म्हणाले की हिंदू धर्मामध्ये कोणत्याही वास्तूची प्राणप्रतिष्ठा झाल्याआधी तुम्ही बांधकाम झाल्यापूर्वी तुम्ही प्राणप्रतिष्ठा करू शकत नाही. हे जे मोदीजी करायला जात आहेत ते केवळ इलेक्शनला समोर ठेवून करायला जात आहेत. हा अपशगुन ठरणार आहे त्यांच्यासाठी. आणि जे शंकराचार्य, जे आपले धर्मगुरू आहेत सगळ्यांचे, हिंदू धर्माचे सर्वे सर्व आहेत, त्यांनीच हा इव्हेंट बॉयकॉट केला आहे. ह्या सरकारला एवढी घाई काय होती? 11 एप्रिलला रामनवमी आहे, त्या दिवशी मोठं थाटात घेऊ शकले असते आणि तोपर्यंत पूर्ण पण झालं असतं बांधकाम. पण बांधकाम पूर्ण व्हायच्या आधी तुम्ही प्राणप्रतिष्ठा करता, हे केवळ इलेक्शन साठी करत आहात, हे आता पूर्णपणे प्रूव्ह झालं आहे.
हमारी कुरियर सेवाएं सिर्फ आपके लिए. Fast track courier and cargo service, देश विदेश पार्सल भेजने का एकमात्र स्थान. हमारी सेवाएं कुरियर, पार्सल, मेडिसिन, घर सामान, luggage, sweets packages, mobile, laptop, computer, सभी प्रकार के इलेक्ट्रॉनिक्स पार्सल्स, टू व्हीलर गाड़ी, ये सारी सेवाएं सिर्फ उपलब्ध हैं हमारे fast track courier and cargo service में.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस. इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस.
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे. दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस.
हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे.
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस.
कोट पैंट 3050 से लेकर 20,000 तक, कुर्ता पैजामा 500 से लेकर 2000 तक.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस.
हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, Nagpur.
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल.